नमस्कार, मी swapnil patil आणि आपण वाचतोय रवींद्र ठाकूर लिखित धर्मयुद्ध ही कर्णाच्या जीवनावर आधारित कादंबरी. चला आज वाचूयात भाग साठवा. सूर्य झरझर अस्ताचलाकडे निघाला होता. भूरिश्रव्याच्या मृत्यूनं खचलेल्या दुर्योधनाला अजूनही आशा वाटत होती. सर्व योद्ध्यांना तातडीनं जयद्रथाभोवती सुरक्षा कवच उभारायला सांगून कर्णाला सामोरा येत तो म्हणाला, मित्रा, आज आपलं दैव बलवत्तर आहे असंच मला वाटतं. अर्जुनाची प्रतिज्ञा आपल्या पथ्यावरच पडली आहे. आज आम्ही जयद्रथाचं रक्षण करू शकलो तरी पुरेसं आहे. तो आपली प्रतिज्ञा पूर्ण करू शकला नाही तर त्याचा आत्मनाश अटळ आहे. आपण ही संधी सोडता कामा नये. त्याची प्रतिज्ञा असफल कशी होईल एवढंच आपण पाहायचं. आज तुझ्या पराक्रमाची आणि शस्त्रकौशल्याची कसोटी आहे असंच समज. अर्जुनाला जयद्रथाचं नखही दिसू देऊ नकोस. तो पहा, सूर्य अस्ताचलाकडे निघाला आहे. आता लवकरच सूर्यास्त होईल. तोवर शल्य, अश्वत्थामा, कृपाचार्य यांच्यासह आपण सर्वांनी मिळून जयद्रथाभोवती सुरक्षा कवच उभं केलं तर अर्जुनाला जयद्रथापर्यंत पोचणं सर्वस्वी अशक्य आहे. राहिलंच तर अर्जुनाचं लक्ष विचलित करायला सुशर्म्याचं संशप्तकांचं दल केव्हापासून सज्ज आहे. युवराज, कर्ण म्हणाला, भीमाशी लढताना मी फार घायाळ झालो आहे, पण आता माघार नाही. माझं जीवित तुझ्यासाठी आहे. आज मी माझं संपूर्ण सामर्थ्य पणाला लावीन, यात शंका बाळगू नकोस. कुठं आहे तो नीच जयद्रथ? जयद्रथाला शोधत पुढे आलेल्या अर्जुनानं रानरेड्यासारखी बेभान धडक दिली. परंतु जीवावर उदार झालेली संशप्तकांची तीच ती पथकं आजही पुन्हा त्याला समोर दिसू लागली. हे नपुसंका अर्जुना, संशप्तकांचा प्रमुख राजा सुशर्मा अर्जुनाला आव्हान देत होता. काही पौरुष्य शिल्लक असेल तर आधी आमच्याशी लढायला ये. अर्जुनाचा अहंकार दुखावला. कृष्ण विरोध करत असतानाही अर्जुनानं त्याला आपला रथ संशप्तकांवर घालायला सांगितला. संशप्तकांची टोळीनं अर्जुनाला पुन्हा एकदा युद्धभूमीपासून दूर ओढून नेलं. भीम आणि युयुधान सात्यकी हे दोघे कर्ण, दुर्योधन, शल्य, अश्वत्थामा आणि कृपाचार्य यांच्याशी झुंजू लागले. धृष्टद्युम्न आणि नकुल सहदेव हे अजूनही तिकडे द्रोणाचार्यांशी लढण्यात गुंतले होते. सात्यकीनं कर्णाच्या रथाचा चुराडा केला, परंतु कर्ण लढायचा थांबला नाही. दुर्योधनाच्या रथावर चढून तो सात्यकीला तोंड देऊ लागला. आज सर्वांचं लक्ष पुन्हा पुन्हा पश्चिम क्षितिजाकडे वळत होतं, परंतु सूर्यास्त व्हायला किती अवकाश आहे याचा अदमास येत नव्हता. कारण क्षितिजाला टेकलेल्या एका विशालकाय मेघानं सूर्यबिंब झाकून टाकलं होतं.
थोड्याच अवधीत सुशर्म्यासह सर्व संशप्तकांचा नाश करून अर्जुन जयद्रथाकडे वळला. कोणत्याही परिस्थितीत त्याला सूर्यास्ताच्या आत जयद्रथापर्यंत पोचायचं होतं. पहिल्यांदा त्याच्या समोर आला तो गुरुपुत्र अश्वत्थामा. तो पराभूत झाल्यावर कर्णानं अर्जुनाला आव्हान दिलं. दोघा महारथी योद्ध्यांचं घनघोर युद्ध पेटलं. अर्जुनाच्या एका भल्ल बाणानं कर्णाचं धनुष्य तुटलं. तो दुसरं धनुष्य घेऊन लढायला सज्ज होतो आहे तोच कृपाचार्यांना टाळून अर्जुनानं जयद्रथाच्या रानडुकराचं ध्वजचिन्ह फडकत असलेल्या रथाकडे धाव घेतली. तोवर चहू बाजूनी जयद्रथ विजयाच्या घोषणा निनादू लागल्या. सूर्यास्त झाला, सूर्यास्त झाला, युद्ध थांबवा. जिकडे तिकडे एकच हाकाटी सुरू झाली. कुरुसेनेत तर अमाप उत्साह संचारला. अर्जुना त्वरा कर, त्वरा कर, तो पहा, तो पहा, अर्जुन सूर्यास्त झालेला नाही. जयद्रथ क्षितिजाकडे पाहतो आहे, त्वरा कर. कृष्ण अर्जुनाला सांगत होता. अर्जुनानं पश्चिम क्षितिजाकडे पाहिलं. क्षितिजाला टेकलेला तो विशाल काळ मेघ आभाळात किंचित वर सरकला होता. इतका वेळ ढगात लपलेलं सूर्यबिंब अर्ध अधिक क्षितिजाखाली गेलं होतं आणि त्याची इवलीशी कडा डोळ्यांना स्पष्ट दिसत होती. संकट टळल्याच्या आनंदात वेडा झालेला जयद्रथ सूर्यास्त झाल्याची खात्री करण्यासाठी क्षितिजाकडे पाहत होता. क्षितिजाला टेकलेली सूर्यबिंबाची ती सोनेरी कडा दिसताच जयद्रथ भेदरला. परंतु आता उशीर झाला होता. त्याला लपायलाही वेळ मिळाला नाही. त्याच क्षणी अर्जुनाच्या धनुष्यातून सुटलेला अज्जलिक बाणानं क्षणार्धात त्याचं मस्तक धडा वेगळं केलं. भारतीय युद्धाच्या चौदाव्या दिवशीची ती रात्र चूड लागल्याप्रमाणे पेटून उठली. जयद्रथाच्या वधामुळे आनंदानं वेडावून गेलेल्या पांडव सैन्यानं घटोत्कच आणि भीम यांच्या नेतृत्वाखाली कौरव सेनेचा संहार मांडला. आठ महाकाय हत्ती जोडलेल्या आठ चक्रांच्या लोहनिर्मित रथावर आरूढ झालेला भीमपुत्र घटोत्कच कुरुसेना चिरडत पुढे घुसला. त्याच्या अस्वल चर्मवेष्टीत रथावर ताज्या रक्तातून काढल्याप्रमाणे दिसणारा लाल भडक ध्वज फडफडत होता. अश्वत्थाम्याजवळ जाऊन दुर्योधन म्हणाला, गुरुपुत्रा, आता तूच आपल्या सेनेचं रक्षण कर. रात्रीन युद्धात प्रवीण आलेला माझा मित्र कर्ण कुठे दिसत नाही. तू निश्चिंत राहा युवराज. पिता द्रोणाचार्यांना पांडवांविषयी प्रेम आहे हे खरं, परंतु युद्धात अशा भावनांना स्थान नसतं, अश्वत्थामा म्हणाला. आणि एवढं सांगून दुर्योधनाच्या इच्छेप्रमाणे तो पांडव सेनेवर तुटून पडला.
पुढे येणाऱ्या अश्वत्थामाला अडवण्यासाठी धृष्टद्युम्न पुढे झाला. सामान्य सैनिकांचा संहार करत निघालेल्या अश्वत्थामाला आव्हान देत म्हणाला, तुल्यबळ योद्ध्याशी सामना कर अश्वत्थामा, सामान्य सैनिकांना मारून शौर्य दाखवू नकोस. नीच पांचाल, एवढीच तुला मरायची घाई झाली असेल तर ये माझ्या समोर, धृष्टद्युम्नाचं आव्हान स्वीकारत अश्वत्थामा म्हणाला. लक्षात ठेव, तुला ठार करण्यापूर्वी मी तुझ्या पित्याला ठार करणार आहे, धृष्टद्युम्न म्हणाला आणि युद्धभूमीवर इकडून तिकडे धावणाऱ्या पलित्यांच्या उजेडात तो अश्वत्थाम्यावर घसरला. युधिष्ठिर आणि भीम यांनीही अश्वत्थाम्याला वेढा दिला. तोच दुर्योधनानं भीमाला आव्हान दिलं. भीम आणि दुर्योधन, नकुल आणि शकुनी, शिखंडी आणि कृपाचार्य, द्रुपद आणि कर्णपुत्र सुषेण, विराट आणि शल्य यांच्यास द्वंद्व युद्ध सुरू झाले. तोच रात्रीन युद्धात प्रवीण असलेला कर्ण एखाद्या झंझावाताप्रमाणे पांडव सेनेवर कोसळला. त्याची वाटच पाहत असल्याप्रमाणे दबा धरून बसलेल्या अर्जुनानं कर्णाला आव्हान दिलं. कर्णार्जुन पुन्हा एकमेकांसमोर आले. आलेल्या युद्धात सारथी आणि अश्व मारले गेले. भीमाशी झालेल्या निकराच्या युद्धात आधीच घायाळ झालेल्या कर्णाचा पराभव झालेला पाहून दुर्योधनानं किरमिराचा पुत्र अलंबुश याला कर्णाच्या मदतीसाठी पाठवलं आणि त्याच वेळी पांडव सेनेचा नाश करण्यासाठी किरमिराचा मोठा भाऊ अलायुध याची योजना केली. ताज्या दमाचा अलायुध आणि त्याचा पुतण्या अलंबुश या दोघांनी पांडव सेनेचा निघृण संहार आरंभला. अंगराज, अंगराज, दूर अंधारातून दुर्योधन ओरडून सांगत होता, आपल्या सेनेला पांचाल, मत्स्य आणि पांडव सेनेचा विळखा पडला आहे. तिला तुझ्या इतकी कोणीही वाचवू शकणार नाही. माझा तुझ्या पराक्रमावर विश्वास आहे अंगराज. विजय उन्मादानं वेडा झालेला घटोत्कच आता कर्णावर चालून गेला. कर्णानं त्याला विरत करून पळवून लावण्याचा प्रयत्न केला, परंतु घटोत्कचानं माघार घेतली नाही. घनदाट अंधारात शिरून त्यानं आणि त्याच्या सैनिकांनी कुरुसेनेचा विनाश सुरूच ठेवला. ठिकठिकाणी पेटलेल्या पलित्यांमुळे शत्रू पक्षातील सैनिकांना टिपणं त्यांना अधिक सोयीचं जाऊ लागलं. रात्री युद्धातील हे रहस्य माहीत नसलेला दुर्योधन स्वतःवरच चडफडू लागला. पलित्यांमुळेच विनाश ओढवला आहे हे पाहून त्यानं पलित विझवायची आज्ञा दिली. परिणामी सैन्यात आणखीनच गोंधळ सुरू झाला. आपण कुठं आणि कोणाविरुद्ध लढतो आहोत हेच सैनिकांना कळेनासं झालं. आपल्या अनुमतीशिवाय पलिते पेटवले आणि पुन्हा विझवले म्हणून सेनापती द्रोणाचार्य दुर्योधनावरच संतापले. घटोत्कच आणि त्याच्या राक्षस सैनिकांनी मांडलेला उच्छाद अजूनही थांबला नव्हताच.
आज हा राक्षस संपला नाही तर आपला एकही सैनिक जिवंत राहणार नाही अंगराज, याला आधी संपव. समोर आलेल्या नकुलावर धावून जात दुर्योधन ओरडला. द्रोणाचार्यांच्या आज्ञेवरून पुन्हा पलिते पेटवण्यात आले. अंधाराचा अदमास घेऊन कर्णानं घटोत्कचावर निकराचा हल्ला चढवला. घटोत्कचानंही कर्णाला घायाळ केलं, परंतु महारथी कर्ण आता माघार घेणार नव्हता. भीम आपल्या पराक्रमी पुत्राच्या मदतीला येण्यापूर्वीच कार्यभाग साधायला हवा होता. हातात एक तीक्ष्ण भाला घेऊन त्यानं वेध घेतला आणि पुढच्याच क्षणी घटोत्कच त्या प्रहारानं रथाखाली कोसळला. घटोत्कच पडला, घटोत्कच पडला, एकच हलकल्लोळ झाला. घटोत्कच पडताच सेनापती द्रोणाचार्यांचा उत्साह दुणावला. त्यांनी आता नव्या जोमानं पांडव सेनेवर हल्ला चढवला. प्रहर रात्र उलटली, चंद्रोदय झाला. सारखं तेल ओतून तेवत ठेवण्यात आलेले पलिते विझवण्यात आले. युद्धभूमीवर सर्वत्र क्षीण चंद्रप्रकाश पसरला. प्रहर रात्र शिल्लक असतानाच सर्वत्र युद्धारंभ सूचक शंख वाजू लागले. पुन्हा एकदा रणदुदुंबी आणि रणभेरी निनादू लागल्या. अरे काय चाललंय तरी काय? दुर्योधन आपल्या शिबिरात सेनापती द्रोणाचार्यांसह सर्व कुरुयोद्ध्यांवर ओरडत होता. रोज आमचं सहस्त्रावधी सैन्य मारलं जात आहे आणि आमचे सेनापती बघ्याची भूमिका घेत आहेत. कोण किती मनापासून लढतो आहे हे तर दिसतच आहे. मनापासून लढायचं नव्हतं तर इथं आलात तरी कशाला? तुमच्या मनात काय आहे ते एकदा सांगा. द्रोण, कर्ण, कृप, अश्वत्थामा आदी सारे मुकाट्यानं ऐकत होते. दुर्योधनाचा रोख कोणावर आहे हे सर्वांना माहीत होतं. दुर्योधनाचं बोलणं आटपून झाल्यावर द्रोणाचार्य खालीमान घालून बाहेर पडले. सारथ्याला रथ सिद्ध करायला सांगून युद्धारंभाचा शंख फुंकला. दिवस उजाडला. सूर्य आकाशात वर चढू लागला. थकल्या अंगानं घेतलेली रात्रीची ती प्रहारभराची झोप सोडली तर द्रोणाचार्यांनाही विश्रांती मिळाली नव्हतीच. तरीही पंच्याऐंशी वर्षाचे द्रोण सोळा वर्षाच्या नवतरुणासारखे त्वेषाने लढू लागले. प्राणपणानं लढणाऱ्या विराटाला ठार करून द्रोणाचार्यांनी पांडव सेनेचा भीषण संहार सुरू केला. द्रोणाचार्यांनी पांडव सेनेचा चालवलेला तो भीषण संहार पाहून महाराजा द्रुपदानं त्यांना आव्हान दिलं, परंतु तोही द्रोणापुढे टिकाव धरू शकला नाही. युद्धाच्या धुमश्चक्रीत कोण कोणाविरुद्ध आणि कुठं लढतो आहे हेही समजेनासं झालं. आणि तेवढ्यात सर्वत्र अश्वत्थामा पडला, अश्वत्थामा पडला अशी हाकाटी सुरू झाली.
खरंच अश्वत्थामा पडला आहे की द्रोणाचार्यांचं मनोधैर्य विचलित करण्यासाठी ही हाकाटी उठवण्यात आली आहे, काहीच कळेनासं झालं. अश्वत्थामा मेला? मी मी त्याला ठार केला. मोठमोठ्या गर्जना करत भीम द्रोणाचार्यांकडे येतच होता. परंतु द्रोणाचार्य विचलित झाले नाहीत. मत्स्य पांचालासह पांडव सेनेचा संहार त्यांनी सुरूच ठेवला. सहस्त्रावधी रथदल, गजदल आणि अश्वदल त्यांच्या बाणांपुढे धाराशायी झालं होतं आणि अजूनही होणार होतं. परंतु द्रोणाचार्यांच्या मनात शंका आली. खरंच का माझा प्रिय पुत्र अश्वत्थामा युद्धात ठार झाला आहे? द्रोणाचार्य क्षणभर विचलित झाले. अश्वत्थामा निश्चित जिवंत आहे, पण पण त्याला पाहिल्याशिवाय त्याला पाहिल्याशिवाय माझ्या जीवाला चैन पडणार नाही. पण पण हे मला कोण सांगेल? द्रोणाचार्य अस्वस्थ झाले. पुत्र युधिष्ठिर, दूर अंतरावर लढत असलेल्या युधिष्ठिराला त्यांनी हाक दिली. खरंच का माझा प्रिय पुत्र अश्वत्थामा मला सोडून गेला आहे? तू सत्यवादी आहेस, सत्य काय आहे ते मला सांग. होय आचार्य, युधिष्ठिरानंही तेवढ्याच मोठ्या आवाजात ओरडून सांगितलं. चहुबाजूंनी वाढलेल्या रणवाद्यांच्या आवाजात युधिष्ठिराचा शब्द खूपच अस्पष्ट वाटले. पुढे तो म्हणाला, भीमानं सांगितलं ते सत्य आहे आचार्य. अश्वत्थामा गेला हे सत्य आहे, परंतु अश्वत्थामा नावाचा हत्ती की माणूस हे मला निश्चित सांगता येणार नाही. रणवाद्याच्या आवाजात युधिष्ठिराचे पुढचे शब्द कोणालाही ऐकू गेले नाहीत. रणवाद्याचा दणदणाट इतका वाढला होता की युधिष्ठिराचं ते शेवटचं वाक्य कानात प्राण आणून ऐकत असलेल्या द्रोणाचार्यांनाही ऐकू गेलं नाही. परंतु आता त्यांच्या मनात शंका उरली नव्हती. पुत्र युधिष्ठिर सत्यवादी आहे, तो सांगतो आहे ते असत्य असणार नाही. दुःखातिरेकानं द्रोणाचार्यांचं मस्तक गरगरू लागलं. क्षणभर हातातल्या धनुष्यावरची पकड सैल झाली आणि आणि आता युद्ध करणं शक्य नव्हतं. परंतु युद्ध थांबवून चालणार नव्हतं. भीमाच्या रथावर आरूढ होऊन द्रुपदाचा पुत्र धृष्टद्युम्न त्यांच्याकडेच येत होता. त्याचं आव्हान स्वीकारायलाच पाहिजे होतं. द्रोणाचार्य पुन्हा एकदा लढायला सज्ज झाले. युधिष्ठिरानं सांगूनही द्रोण परावृत्त झाला नाही. उलट चालून आलेल्या धृष्टद्युम्नावर ते तेवढ्याच त्वेषाने तुटून पडले. त्यांना पाहून भीम गरजला, अधर्मी ब्राह्मणा, तू त्याच्यासाठी एवढा संहार मांडला आहेस. तो तो तुझा पुत्र कधीच गेला. आता तरी शस्त्र खाली टाक. अरे कोणासाठी लढतो आहेस? युधिष्ठिरानं सांगितलं तरीही तुझा विश्वास बसत नाही का?
अहिंसा हाच धर्म आहे, धर्मरक्षण हे ब्राह्मणाचं जीवित कार्य आहे हे तू आम्हाला सांगत होतास ना? आज तुझा तो धर्म कुठं गेला आहे? युद्ध हे ब्राह्मणाचं कर्तव्य कर्म नसता ते तू निर्लज्जपणे अंगीकारला आहेस आणि त्याचीच कटू फळं आज तू भोगत आहेस. ब्राह्मण असून माणसं मारायचा अधर्म करताना थोडी तरी लाज धर. भीमाच्या त्या कठोर शब्दाने द्रोणाचार्य उद्विग्न झाले. धनुष्याचा सपासप बाण चढवणारा त्यांचा हात एकदम थांबला. एकेकाळच्या आपल्या शिष्यानंच असे अपमानकारक शब्द ऐकवावेत. आता जगण्यासारखं आणखीन राहिलंच काय? त्यापेक्षा शस्त्र टाकावं हेच उत्तम. कर्ण, कृपाचार्य, द्रोणाचार्यांनी हाक दिली. मी काय सांगतो आहे ते नीट ऐका. युद्ध सुरू ठेवा. आपल्या सेनेचं धैर्य सुटू देऊ नका. मी शस्त्र टाकतो आहे. हतबल झालेल्या दुःखातिरेकानं हातातलं धनुष्य टाकून द्रोणाचार्य रथातच बसले आणि हे पुत्र अश्वत्थामा, हे पुत्र अश्वत्थामा म्हणत शोक करू लागले. द्रोणाचार्यांनी शस्त्रत्याग केला. त्याच क्षणी भीमाचा रथ त्यांच्या रथाला भिडला. उशीर करू नकोस, या अधर्मी ब्राह्मणाला तात्काळ ठार कर, भीम धृष्टद्युम्नाला सांगत होता. धृष्टद्युम्नानं द्रोणांच्या रथावर उडी घेऊन त्यांचे केस धरले. क्षणभर त्यांच्या हातातल्या खड्गाचं पात सूर्यप्रकाशात चमकलं आणि दुसऱ्याच क्षणी त्यानं कोयत्यानं फळाचा घोस छाटावा त्याप्रमाणे एकाच घावात द्रोणांचं मस्तक छाटलं आणि चार वेळा गरगरा फिरवून कुरु सैन्यात भिरकावून दिलं. धृष्टद्युम्नाचा तो हल्ला इतका अनपेक्षित होता की द्रोणाचार्यांना सावरायलाही वेळ मिळाला नाही. काय घडत आहे हे कळण्याच्या आत सारं काही घडून गेलं होतं. नीच पांचाल धृष्टद्युम्न, पितृतुल्य आचार्यांना हत्या करताना तुला लाज कशी वाटली नाही? तुझ्या या नीच कृत्याबद्दल आज तू माझ्या हातून जिवंत सुटणार नाहीस. धृष्टद्युम्नाचा निषेध करत अर्जुन त्याच्यावर चालून गेला. अर्जुना, मूर्खासारखा बडबडू नकोस, अर्जुनाला अडवत भीम ओरडला. तू क्षत्रिय आहेस की कोण आहेस? त्याच्यासारख्या अधर्मी ब्राह्मणाला ठार करायलाच पाहिजे होतं. थांब भीमा, त्या धर्मभ्रष्ट ब्राह्मणासोबत त्याच्या त्या प्रिय शिष्यालाही ठार करतो. हा मेला म्हणून द्रौपदी विधवा होणार नाही. अर्जुनाला आव्हान देत धृष्टद्युम्न म्हणाला. युधिष्ठिर धृष्टद्युम्नाला शांत करण्याचा प्रयत्न करू लागला, परंतु संतप्त झालेला धृष्टद्युम्न ऐकायला तयार नव्हता. युधिष्ठिरावर ओरडत तो म्हणाला, द्रौपदीशी ते कसे वागले हे तो विसरला असेल, पण मी विसरलेलो नाही. अशा नीच लोकांना मदत करणारे लोकही नीचच असतात. त्या ब्राह्मणानं माझ्या पित्याला किती अपमानित केलं आहे हे तर त्यालाही माहीत आहे. त्याला म्हणावं, तुला काय शौर्य दाखवायचं असेल ते शत्रूशी लढून दाखव. मित्र म्हणून मी तुझ्या मदतीला आलो होतो. तुम्हाला माझ्या मदतीची गरज नसेल तर.
नीच पांचाल पुत्रा, मी तुला ठार करीन, अर्जुनाचा शिष्य सात्यकी धृष्टद्युम्नावर धावून येत म्हणाला. दोन्ही हातांनी कव घालून भीमानं त्याला अडवलं. अनावर झालेला सात्यकी भीमालाही ओढत तसाच पुढे जाऊ लागला. युधिष्ठिर त्याला शांत करतो आहे तोच द्रोणपुत्र अश्वत्थामानं आव्हानाचा शंख फुंकला. ज्यांनी माझ्या पित्याला कपटानं ठार केलं त्यांना मी तसाच मारेन. आज एकही पांचाल जिवंत सुटणार नाही. कुठं आहे तो स्वतःला सत्यवादी म्हणून घेणारा नीच युधिष्ठिर, नीच पांचाल धृष्टद्युम्न? पित्याच्या हत्येचं वृत्त कळताच क्रोधानं वेडा झालेला अश्वत्थामा गरजत होता. अश्वत्थामा, कर्ण आणि कृपाचार्य या तिघांनी मिळून पांडव सेनेचा संहार सुरू केला. त्यांना अडवणं आवश्यक होतं. धृष्टद्युम्न पुन्हा युद्धासाठी सज्ज झाला.